ऐकूया ठळक मराठी बातम्या आकाशवाणी नागपूर हे मांगी आपल्याला ठळक बातम्या देत आहे आकाशवाणीच्या महासंचालक या नात्यानं भारतीय माहिती सेवेतल्या वरिष्ठ अधिकारी मौसुमी चक्रवर्ती यांनी आज पदभार स्वीकारला माजी महासंचालक वसुधा गुप्ता काल सेवानिवृत्त झाल्या भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातमध्ये आज आणि उद्या मिळून सहा प्रचार सभा घेत आहेत साबरकंठा हिंमतनगर तसंच बानसकंठा जिल्ह्यात आज आणि उद्या ते आनंद सुरेंद्रनगर जुनागड आणि जामनगर इथं सभा घेणार आहेत परवा शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची घोषणा काँग्रेसचे माजी नेते संजय या निरुपम यांनी आज मुंबईत केली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते लोकसभा निवडणूक लढवणार नसलो तरी पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करणार असल्याचं ते म्हणाले सुमारे वीस वर्षांनंतर शिवसेनेत पुन्हा प्रवेश करताना आनंद होत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे तेल उत्पादक कंपन्यांनी व्यावसायिक व्यापाराच्या एलपीजी किमतीत एकोणीस रुपये प्रति सिलेंडर कपात केली आहे मुंबईत आता एकोणीस किलो वजनाच्या सिलेंडरची किंमत एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये पाच पैसे होणार आहे घरगुती वापराच्या सिलेंडरच्या किमतीत मात्र कोणताही बदल करण्यात आलेला नाही इंडियन ऑइलच्या संकेतस्थळावर ही माहिती देण्यात आली आहे देशाच्या अनेक भागात उष्णतेची लाट आली असून पश्चिम बंगाल ओदिशा बिहार आणि झारखंड राज्यांमध्ये हवामानशास्त्र विभागानं रेड अलर्ट दिला आहे देशाच्या तेलंगणा कर्नाटक आंध्र प्रदेश केरळ तामिळनाडू आणि पुदुचेरीमध्येही उष्ण आणि दमट हवामानासह पुढचे चार दिवस उष्णतेची लाट कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे तेलंगणात अनेक ठिकाणी पारा शेहेचाळीस अंशाच्या वर गेलाय ईशान्य भारतात मात्र कमाल तापमान दोन ते तीन अंशांनी घट होण्याची शक्यता आहे या भागात गेल्या चार दिवसात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडण्याचाही अंदाज आहे आयपीएल टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत आज चेन्नई सुपर किंग्ज आणि पंजाब किंग्ज यांच्यात सामना होणार आहे चेन्नईतल्या एम ए चिदंबरम स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता सामना सुरू होईल दरम्यान स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनं मुंबई इंडियन्सवर चार गडी राखून पराभव केला दहा सामन्यांमधला मुंबईचा हा सातवा पराभव ठरला याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार